नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला रोज रोज तेच वरण भात खाऊन कंटाळा येतो, भाजी वगैरे कधी काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. तर आज मी आपल्याला चटपटीत अशी रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मटकी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो घातला होता. मटकी चांगली कुकरला 3 शिट्या काढून उकळवून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो टाकला की टेस्ट खूप छान लागते. तर आता आपण त्याच्यासाठी बाकीची तयारी बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक कांदा घेतला बारीक कापून मोठा, कढीपत्ता, आलं लसूण मिरची ठेचून घेतलेली आहे. आपल्या तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. एका मोठा टोमॅटो घेतला, त्याची प्युरी आहे. तर आता आपण कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे आलं लसूण मिरची ठेचून घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जो कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर कांदा जो आहे तो आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. आपण याला मटकीची उसळ किंवा मटकीची आमटीसुद्धा म्हणू शकतो. तर इथे कांदा जो आहे तो आपला चांगला मी परतून घेतलेला आहे. तर आता त्याला नरम करण्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवूयात. 1 मिनिटासाठी गॅस स्लो करून झाकण ठेवूयात, म्हणजे आपला कांदा जो आहे तो चांगला मऊ होतो. तर 1 मिनटं झालेला आहे, कांदा बघा आपला मऊ झालेला आहे चांगला. तर आता त्याला पुन्हा एकदा परतून घेऊयात आणि परतून घेतल्यानंतर आपली जी टोमॅटोची प्युरी आहे ती घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायची आहे चांगली. प्युरी मी ह्यासाठी घेतली की त्याने छान अशी ग्रेव्ही तयार होते, कारण इथे आपण वाटपाचा वगैरे कसलाही वापर करणार नाही आहोत, म्हणून मी प्युरी करून घ्यायची टोमॅटोची. तर आता प्युरी तयार करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. कोणताही गरम मसाला घातला चालेल. तर तिखट आपल्याला जसं पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. जास्त तिखट लागत असेल तर जास्त घातलं तरीसुद्धा चालेल. तर चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असा आपला मसाला तयार झाला आहे. पुन्हा आपण स्लो गॅस करून 1 मिनटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे मसाले आपले चांगले शिजले जातात. तर 1 मिनटं झालेला आहे, मस्त अशी आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झाली, तेलसुद्धा सुटले तिला. तर आता ग्रेव्ही तयार झाल्यानंतर आपल्याला आपली जी मटकी आहे ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे मी मटकी घालून घेतलेली आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला पावासोबत खायचं आहे म्हटलं तर आपल्याला इथे रस्सा हा लागणारच, त्यामुळे आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी आपल्याला जितकं पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे आता मी पाणी घालून घेतलेलं आहे. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ काढून घ्यायची त्याला. तर 2 मिनटं आपण स्लो गॅसवरती ती शिजवून घेऊयात. तर इथे आता 2 मिनटं झालेले आहेत बघा, मस्त अशी उसळ आपली किंवा आमटी काही तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याला उकळी काढून घ्यायची आहे. जर आपल्याला हवं असेल तर वरून तुम्ही तरीसाठी फोडणीसुद्धा देऊ शकता मसाल्याची, पण आपल्याला इथे तर्री वगैरे काहीही करायची नाही. अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीमध्ये गरम गरम मस्त अशी आपली मटकीची उसळ तयार आहे. करून बघा, खूप टेस्टी बनते ह्या पद्धतीने. तर इथे मी प्लेटमध्ये उसळ काढून घेतले, त्याच्यासोबत पाव आहेत, कांदा आहे, लिंबू आहे. आता पावसाळा आहे तर पावसाळ्यातून रोज आपल्याला तेच वरण भात वगैरे खाऊनसुद्धा कंटाळा येतो. काहीतरी पाऊस पडत आणि चटपटीत खावंसं वाटतं, तर आपण रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अशा पद्धतीने गरम गरम उसळ आणि पाव बनवून खाऊ शकतो, जिथे आपल्याला कोणत्याही वाटपाची गरज नाही, जास्त काही वापरायची सुद्धा गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने नुसत्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये कांद्यामध्ये आपली ही उसळ खूप छान आणि टेस्टी लागते आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने ही मटकीची उसळ करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला आपली आजची ही उसळची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.